अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत असा एक ग्रंथ ज्याचा उच्चार होताच देव, दैत्य, पित्र, यमराज आणि मानव जीवनाचे अंतिम रहस्य सर्व उलगडते आणि तो म्हणजे Garud Puran. कारण हा ग्रंथ फक्त मृत्यूनंतरच्या प्रवासाबद्दल नाही, तर मनुष्य जन्म, कर्म, पाप पुण्य, मोक्ष, नर्क स्वर्ग आणि जीवनाचा अंतिम उद्देश याबद्दल सखोल रहस्य सांगणारा दिव्य पुराण आहे. गरुड पुराणाला मोक्ष देणारा पुराण असेही म्हटले जाते, कारण यातील ज्ञान कारणीभूत आहे. मृत्यू पश्चात काय होते याचे सर्वाधिक स्पष्ट वर्णन या पवित्र ग्रंथांमध्ये केलेले आहे. आत्मा हा शरीरातून बाहेर जाणे, यमदूतांचे आगमन, 24 दिवसांचा आत्म्याचा प्रवास, स्वर्ग, नर्क, पितृलोक, पाप पुण्याची गणना आणि यमधर्माचा न्याय या सर्व गोष्टींचा समावेश या ग्रंथामध्ये आहे. जीवन कसे जगावे याचा व्यवहारातील मार्ग, मनुष्याने कसे वागावे, कोणते कर्म करावे, कोणत्या गोष्टी टाळाव्या, कोणते सत्कर्म आयुष्य बदलतात, देव आणि धर्म याचे तात्विक विश्लेषण, आत्मा परमात्मा, प्रकृती, जन्म मरणाचे रहस्य, कर्मबंधन आणि मोक्षमार्ग याची माहिती, श्राद्ध, तर्पण, पिंडदान याची वैज्ञानिक कारणे या ग्रंथामध्ये आहे. पितरांचा आशीर्वाद का महत्त्वाचा आहे, श्राद्ध केल्याने पितरांना काय मिळते, नैतिकता, मन, शरीर, आरोग्य याशी संबंधित उपदेश यामध्ये आहे. Garud Puran फक्त मृत्यूबद्दल नाही, तर जीवन जगण्याची पद्धत शिकवणारा ग्रंथ आहे. Garud Puran सांगते की मनुष्य जन्म सर्वात श्रेष्ठ का आहे. देवतांनाही मिळू न शकणारा एकमेव जन्म म्हणजे मानव जन्म, कारण इथेच कर्म बदलता येते, पाप पुण्याचा हिशोब बदलू शकतो. मोक्ष मिळवण्याचा एकमेव मार्ग मानव जन्मातूनच शक्य आहे. मनुष्य जन्म म्हणजे अनेक जन्माच्या पुण्याईचं फळ आहे. मानव शरीर म्हणजे एक पवित्र मंदिर आहे. मन म्हणजे यज्ञाची वेदी आणि कर्म म्हणजे दैनंदिन यज्ञ. मनुष्य हे शरीर मिळून कोणत्या कर्माने स्वतःचा आत्मउद्धार करतो हेच त्याचे भविष्य ठरवते. या ग्रंथामध्ये मनुष्य जीवनाच्या 5 अवस्था सांगितल्या आहे आणि त्या म्हणजे जन्म, बालपण, यवावस्था, वार्धक्य, मृत्यू. या पाचही अवस्थांमध्ये मनुष्याला काही विशिष्ट कर्तव्ये आहेत.
Garud Puran मनुष्याला तीन गटात विभागते. पहिलं म्हणजे सात्विक मनुष्य. यामध्ये पवित्र विचार, शांत मन, दयाळूपणा आणि सत्य. दुसरं म्हणजे राजसिक मनुष्य. यामध्ये काम, क्रोध, लोभ, सत्ता आणि वासना. तिसरं म्हणजे तामसिक मनुष्य. यामध्ये हिंसा, राग, वेडसर वर्तन आणि अनिष्ट प्रवृत्ती आहे. या ग्रंथामध्ये मनुष्याला करायला हवी अशी सुवर्ण कर्म कोणती आहे याचे वर्णन अतिशय सोप्या पद्धतीमध्ये आहे आणि ती म्हणजे सत्कर्म, सत्य, दान, सेवा, संयम यांना मोक्षमार्गाची पायरी म्हटली जाते. मनुष्याच्या मृत्यूपश्चात काय होतं याची वास्तविक माहिती या पुराणात सांगितली आहे. मृत्यूनंतर आत्मा 24 दिवस कुठे प्रवास करतो, यमदूत त्याला न्यायालयात घेऊन जातात. चितेचा धूर म्हणजे शरीर सोडण्याचे पहिले संकेत आहे. त्यानंतर 14 नरक आणि 7 स्वर्ग काय आहे, पाप पुण्याचा काटेकोर हिशोब यामध्ये वर्णित आहे. मनुष्याने कोणते कर्म केल्याने नरक मिळतो आणि कोणती कर्म केल्याने स्वर्ग प्राप्त होतो, मनुष्याला मोक्ष कसा मिळतो याबद्दल सखोल माहिती या पवित्र ग्रंथामध्ये केलेली आपल्याला दिसून येते. मित्रांनो, Garud Puran ही फक्त कथा नाही, तो जीवनाला दिशा देणारा दिव्य ग्रंथ आहे. मनुष्याने कसे जगावे, काय टाळावे, कर्म, पाप, पुण्य, मृत्यू, मोक्ष या सर्वांचा खोल अर्थ Garud Puran आपल्याला शिकवतो. जो या ग्रंथातील उपदेश आचरणात आणतो तो भय, अंधार आणि अज्ञानावर मात करतो आणि जीवनच नव्हे तर मृत्यूपश्चातही त्याचा मार्ग प्रकाशमय होतो. मित्रांनो, देवतांना फक्त भक्ती, प्राण्यांना फक्त कर्म, पण मनुष्याला तीनही मार्ग दिले आहेत आणि ते म्हणजे कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग. ही तिहेरी शक्ती मनुष्य जीवनाला सर्वश्रेष्ठ करते. देवही आपल्या कर्मात बांधलेले आहेत, पण मनुष्य स्वतःचे भाग्य बदलू शकतो, स्वतःचा स्वभाव बदलू शकतो, स्वतःचे जीवन घडवू शकतो. बदलण्याची शक्ती मनुष्याची सर्वात मोठी देणगी आहे. मनुष्याला प्रेम, करुणा, दया, क्षमा याची क्षमता ही भावना देवत्वाकडे नेणारी आहे. मनुष्याला ज्ञान मिळवण्याची क्षमता आहे. मनुष्य जीवन ही एक अंतिम संधी आहे. मोक्ष फक्त इथेच मिळू शकतो. मित्रांनो, मनुष्य जीवन मिळालं म्हणजे मोठी संधी मिळाली आहे. ही संधी वाया घालवायची नाही. प्रत्येक दिवस हा परमेश्वराने दिलेला नवा वरदान आहे.
जो मनुष्य जीवनाचे मूल्य ओळखतो तोच खऱ्या अर्थाने महान होतो.